तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
भीमाचा पहिला हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा. भीमा कारखान्याच्या 2024-25 गळीत हंगामातील प्रति मेट्रिक टन 2700 रुपये पहिला हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा. चेअरमन विश्वराज महाडिक. भीमा सहकारी साखर कारखान्याचा चालू गळीत हंगाम 2024-25 जोरदार सुरू असून या हंगामातील आजअखेर गाळप झालेल्या शेतकऱ्यांच्या ऊसाला प्रति मेट्रिक टन 2700 रुपये पहिला हप्ता देण्यात आला आहे. 2700 रुपये याप्रमाणे होणारी सर्व रक्कम संबंधित ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग केली असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन विश्वराज महाडिक यांनी दिली आहे. भीमा सहकारी साखर कारखान्याच्या 2024-25 गळीत हंगाम सक्षमपणे सुरू असून तुलनेने याही वर्षी हंगाम लहान असल्याने चालू गळीत हंगामात देखील जास्तीत जास्त ऊसाचे गाळप करण्याचे उद्दिष्ट आहे. त्या दृष्टीने सर्व यंत्रणा नियोजनबद्धरित्या काम करीत असून गाळप हंगाम पूर्ण क्षमतेने सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे याही गाळप हंगामात भीमा साखर कारखाना गाळपास येणाऱ्या ऊसाला सर्वांच्या बरोबरीने ऊस दर देण्यास कटिबद्ध आहे, असेही चेअरमन विश्वराज महाडिक यांनी यावेळी म्हटले आहे. शेतकरी आणि कारखान्याची ऊस तोडणी यंत्राला पसंती. भीमा कारखान्याकडून ऊस तोडणीसाठी यंत्राला प्राधान्य देण्यात येत आहे. सध्या जिल्ह्यात अनेक ठिकाणी मोठ्या ऊसतोड मजूर टोळ्या दाखल झालेल्या नाहीत. यामुळे यंत्राच्या साहाय्याने मोठ्या प्रमाणावर ऊस तोड केली जात आहे. तर ऊस टोळ्यांकडून वाहनधारकांची होणारी फसवणूक, शेतकऱ्यांची आर्थिक लूट या कारणांमुळे देखील शेतकरी आणि कारखान्यांकडून यंत्राच्या साहाय्याने ऊस तोडीला प्राधान्य दिले जात आहे.